शेती आणि मातीमध्ये रमणारं एक उमदं नेतृत्व अजितदादा पवार यांना देखील श्रद्धांजली अर्पण करतो. आजच्या या महाएक्सपो दोन हजार सव्वीस या अतिशय सुंदर कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित ज्यांच्या दृष्टीतून आजचा हा अतिशय सुंदर असा कार्यक्रम आयोजित झाला त्या राज्याच्या पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री नामदार पंकजाताई मुंडे, आपल्या परळीचे लोकप्रिय आमदार धनंजयजी मुंडे, आमदार रत्नाकरजी गुट्टे, नगराध्यक्ष श्रीमती पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी, डॉक्टर रामस्वामी, प्रवीण कुमार देवरे, श्री नितीन पाटील, अक्षय भैया मुंदडा, श्री शेखर मुंदडा, श्री बदामराव पंडित, श्री संजय दौंड, शंकर देशमुख, राजेश्वर चव्हाण, गोविंदअण्णा केंद्रे, बाराजे पवार, राम कुलकर्णी, बाजीराव धर्माधिकारी, योगेश क्षीरसागर, वैद्यनाथ सोळंके, केशवराव आंधळे, गीताभाभी पवार या ठिकाणी उपस्थित श्री जितेंद्र पापळकर, वीरेंद्र मिश्रा, विवेक जॉन्सन, नवनीत कावत, अजय मुंडे, सूर्यभान मुंडे, सतीश मुंडे, माधव निर्मळ, जुगलकिशोर लोहिया, शिवाजी गुट्टे, पवन मुंडे, रमेश कराड, राजेश गीते, नितीन ढाकणे, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या लाडक्या बहिणी आणि उपस्थित सर्व भावांनो, आज मला अतिशय आनंद आहे की शिवरात्रीच्या पूर्व दिवशी या अतिशय सुंदर अशा वैद्यनाथाच्या नगरीमध्ये येण्याची संधी मला मिळाली आणि खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचं आराध्य दैवत असलेले वैद्यनाथ यांच्या चरणी नतमस्तक होत आपल्या सगळ्यांकरता आणि आपल्या महाराष्ट्राकरता आज त्यांचा आशीर्वाद घेतो. आणि या शिवरात्रीच्या पूर्व दिवशी हा महापशुधन एक्सपो होतोय हे देखील अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आपल्याला माहिती आहे की जोपर्यंत नंदीला नमस्कार आपण करत नाही तोपर्यंत शंकरापर्यंत आपला नमस्कार, शिवशंभोपर्यंत आपला नमस्कार पोचत नाही. आणि म्हणून आपण जर बघितलं तर आपल्या प्रत्येक ईश्वरीय अवतारासोबत कुठल्या ना कुठल्या प्राण्याचा अवतार आपल्याला पाहायला मिळतो. आपली जर आपण संस्कृती बघितली तर या संस्कृतीमध्ये आपलं जे काही एकूण कालचक्र आहे या संपूर्ण चक्रामध्ये आपल्या पर्यावरणाला, आपल्या झाडाझुडपांना, आपल्या वनस्पतींना आणि पशुपक्ष्यांना प्रचंड मोठं महत्त्व देण्यात आलेलं आहे. कारण आपल्या पूर्वजांना हे माहिती होतं की जर मनुष्य जीव जगवायचा असेल तर एकट्या मनुष्याला जगवून ही पृथ्वी जगणार नाही. त्या मनुष्याला जगवण्याकरता झाडं झुडपं, वनस्पती, पशु पक्षी, जीव जंतू, अगदी बॅक्टेरिया देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि म्हणून या सगळ्यांचं मिळून जे चक्र आहे हे चक्र जर संतुलित ठेवलं तर त्यातनं जी आपली एकूणच सगळी साखळी आहे, अन्न साखळी, ती अन्न साखळी देखील त्या ठिकाणी तिचं संवर्धन होतं आणि आपल्याला जगण्याकरता मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सगळ्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या गोष्टी प्राप्त होत राहतात. आणि म्हणून आपली संपूर्ण संस्कृती ही या ठिकाणी आपण जर बघितलं तर निसर्ग आणि माती याच्या संवर्धनाची, नदी आणि पाणी याच्या संवर्धनाची कहाणी सांगणारी अशा प्रकारची आपली संस्कृती आहे. आणि म्हणूनच ज्यावेळी मगाशी धनुभाऊ आणि ताई म्हणाल्या की शिवरात्रीच्या दिवशी मला कोइंबतूरला जायचं असल्यामुळे मी